गेले. या दैवी घटनेला यावेळेस 375 वर्ष पूर्ण होत आहेत. आज त्याच दिवशी या ठिकाणी आपण हा कार्यक्रम आयोजित करताय आणि माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला एवढा महान जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज पुरस्कार आपण दिलाय, याबद्दल मी आपला मनापासून आभारी आहे. काय बोलावं हे मला खरंच कळत नाही. किती आभार मानले तरी ते कमीच होतील. आज खऱ्या अर्थाने इथं आल्यानंतर सर्व वारकऱ्यांना पाहून, माझ्या भगिनी बांधवांना पाहून अक्षरशः मन भरून आलेलं आहे. आणि म्हणून आजचा हा सर्वश्रेष्ठ पुरस्कार तुकाराम महाराजांचा आशीर्वाद आहे असं मी या ठिकाणी समजतो, त्यांची प्रेरणा आहे असं मी समजतो. जनता जनार्दनाची सेवा करण्यासाठी मिळालेला हा जगद्गुरु संत श्री तुकाराम महाराज पुरस्कार मी अतिशय आपल्या वतीने नम्रपणे स्वीकार करीत आहे आणि या पुरस्कारासाठी माझी निवड केल्याबद्दल श्री क्षेत्र देहूचे अध्यक्ष आणि पदाधिकाऱ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो, मनापासून त्यांचे आभार मानतो. शेवटी हा स्वीकारलेला पुरस्कार हा माझा एकट्याचा नाही आहे. हा पुरस्कार मला आणि माझ्या कामावर आशीर्वाद देणाऱ्या वारकऱ्यांचा आहे, धारकऱ्यांचा आहे, शेतकऱ्यांचा आहे, माझ्या लाडक्या बहिणींचा आहे, माझ्या लाडक्या भावांचा आहे असं मी मानतो. आणि तुकाराम महाराजच म्हणतात, जेविले ते संत मागे उष्टावळी, अवघ्या पत्रावळी करुणी झाडा. त्यामुळे हा पुरस्कार मिळणं हा माझ्या राजकीय आणि सामाजिक जीवनातला सर्वोच्च आनंदाचा आणि समाधानाचा आणि भाग्याचा क्षण आहे. तुकाराम महाराज म्हणतात, जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. आणि म्हणून रंजल्या गांजल्यांची, गोरगरिबांची, गरजूंची सेवा करण्याचं बळ व प्रेरणा जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांच्या अभंगातून व चरित्रातून आपल्या सगळ्यांना मिळत असते. आणि म्हणून तुकाराम महाराजांच्या रचना आपल्या जगण्यावर नेमकं भाष्य करतात. आज 375 वर्षानंतरही त्या कालबाह्य झालेल्या नाहीत. पुढील 365 वर्षच नव्हे तर 3365 वर्षही या रचनांमधील अर्थ लोप पावणार नाही.